नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत हळदी कुंकू रांगोळी. त्यासाठी मी ते 4 ते 4 ठिपके काढून घेतलेले आहे आणि आपण सुंदरशी लेडी रांगोळी काढणार आहोत. तर इथे मी ठिपके काढून घेतले, आता काढायला सुरू करू. तर इथे मी हे 2 ठिपके आहे, याला असा गोल करून घेऊ आणि इथे आपण जुडा काढून घेऊ आणि हे ठिपके आपण असे जोडून घेऊ. आता आपण इथून ते या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घेऊ. आता आपण हे जे ठिपके आहेत याला अशी सरळ रेष ओढू आणि या ठिपक्यांना अशी सरळ रेष ओढू आणि इथे आपण असा या ठिपक्याला जोडून असा चौकोनी ब्लाऊजचा गळा काढून घेऊ. इथे आपण या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इथे असं तिरपी रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपण याच्या थोडंसं खाली एक रेष ओढू आणि याच्या थोडं खाली अशी रेष ओढून याच्यासोबत ओढून घेऊ. अशी आपण हात काढून घेतला आहे. आता आपण इथे अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण अशी एक रेष ओढून घेऊ. आता आपण पदर काढणार आहोत. तर ही रेष आपण अशी सरळ थोडीशी इकडे काढणार आहोत आणि ही थोडी इकडे या बाजूला काढणार आहोत आणि ही आपण अशी गोल गोल करून जोडून घेणार आहोत. आणि इथे या ठिपक्याच्या थोडी अशी इथे अशी एक रेष ओढून घ्यायची आहे आणि इकडे अशी एक, इकडे पण अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. आता आपण हा जो ठिपका उरला आहे याला आपण घेऊन असं गोल काढून घेणार आहोत. असं करत करत आपल्याला हळूवारपणे असा गोल काढून घ्यायचा आहे. आता आपण तळहात काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा गोल काढून घ्यायचा आहे असा आणि हा असा करून आपण जोडून घ्यायचा आहे. आता आपण इथून अशी तिरपी रेष काढणार आहोत. हे इथून अशी अशी करून अशी करायची आपल्याला आणि इकडूनही अशी या बाजूला करायची आहे.
इथे आपल्याला पाय काढून घ्यायचा आहे, त्यासाठी मी अशा दोन रेषा काढून घेते आणि त्याला असं बोटं काढून घेते असं इथे अंगठा आणि याला असं मध्ये खोल करून याला पायाचा आकार देऊन घेऊ आपण. इथे काळा रंग भरून घेऊ. इथे स्किन रंग भरून घेऊ. ब्लाऊज काळा रंग देऊ ब्लाऊजला. इथे लाल रंग टाकू. इथेही लाल रंग भरायचा आहे. आणि इथे काळा रंग भरायचा आहे साडीला. इथेही आपल्याला लाल रंगाची अशी रेष ओढून घ्यायची आहे. लाल रंगाची रेष ओढून घेऊ. इथे पिवळ्या रंगाची रेष ओढून घ्यायची आहे. इकडे पण इथे लाल रेष ओढून घ्यायची आहे, पिवळी, साडीवर पिवळे ठिपके ठेवून घेऊ. ते लाल रंग देऊ, असं ठिपके ठेवून घेऊ, लाल ठिपके ठेवून घेऊ दूर दूर अंतरावर. याला बोटाने असं करून घेऊ. इथं पिवळे ठिपके ठेवून घेऊ. याला पेन्सिलनं असं करून घेऊ. गोंडे काढून घेऊ आपण साडीचे. इथे आपण बांगड्या काढून घेऊ. इथे एक पिवळा ठिपका ठेवू, त्याला बोटाने असं करून घेऊ. इथे आपण गजरा काढून घेऊ, ठिपके ठेवू पांढरे.
इथे आपण एक थाली काढून घेऊ. त्याच्यासाठी मी ऑरेंज रंग घेतला आहे आणि असा गोल काढून घेते. याला अशी रेष काढून घेते अशी. यात ऑरेंज रंग भरते, थोडासा पिवळा, इथे पिवळा रंग हळद काढून घेते. इथे लाल रंग कुंकू, इथे तिळगुळाचे दाणे, इथे एक दिवा काढून घेऊ. त्यासाठी मी असा इथे हिरवा रंग देते, काळा, ऑरेंज, पिवळा, थोडासा लाल, इथे पतंग काढायची आहे छोटीशी असं. आता लाल आहे, गुलाबी हां.
पायावर असं लाल रेष ओढून घेऊ. तर ही तयार झाली आपली सुंदरशी चार ते चार ठिपक्यांची रांगोळी. अगदी सोपी आहे, सहजच कोणालाही काढता येईल. उद्या लगेचच काढा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला ही सुंदर चार ते चार ठिपक्यांची लेडी रांगोळी.